तर या ड्रेसची संपूर्ण cutting आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हा dress शिवण्यासाठी एकूण पाच मीटर कपडा लागतो. तुमची कोणतीही साईज असू द्या, पाच मीटर कपडामध्ये तुमचा dress सहज बसतो. तर इथं मी पाच मीटर जॉर्जेट कपडा आणि पाच मीटरचा क्रेप अस्तर घेतलेला आहे आणि त्याची या ठिकाणी मी चार पदरी घडी करून अंथरून घेणार आहे. तर या ड्रेसचा अपर पार्ट जो आहे तर त्याचं मी cutting deep neck princess cut ब्लाऊजप्रमाणे paper cutting तयार करून ठेवलेला आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजचं डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं पाठीमागचा भाग घ्यायचा आहे ब्लाऊजचा आणि त्याची आपल्याला कंबर मोजायची आहे किती आहे आणि त्याचा आपल्याला डबल करायचा आहे, म्हणजे ती आपली हाफ आंब्रेला घेरची कंबर होते. आपल्याला इथं फुल आंब्रेला घेर कट करायचा आहे म्हणून आणि तेवढ्याच मार्किंगचे आपल्याला दोन हाफ आंब्रेला कट करायचे आहेत. तर बघा, त्यासाठी आपल्याला आंब्रेला घेर कट करण्यासाठी इथं सूत्र आहे waist divide three minus half inch. तर बघा, या ठिकाणी आपली वेस्ट आलेली आहे सतरा पॉईंट पाच. तर आपल्याला वेस्टच्या जागी या ठिकाणी मी माझी वेस्ट घालत कंबर ठेवत आहे, तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला तुमचीच वेस्ट ठेवायची आहे आणि जेवढं मार्किंग येते तेवढं आपल्याला मार्किंग या ठिकाणी करायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक साईडचा कोपरा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं मी इथं फोल्ड केलेला आहे. आता फोल्ड केल्याच्या नंतर आपल्या इथं वरच्या साईडला जेवढं कोपऱ्यापासून आपला उत्तर आलं तेवढं मार्किंग करायचं आहे आणि मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला उंचीचं पण मार्किंग करायचं आहे. तर उंचीमध्ये एक इंच वाढवून आपल्याला तिथून खाली आपल्याला उंचीचं मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये. तर आता आपण वरून पण cutting करून घेऊ आणि खालच्या साईडनं पण पूर्ण अम्ब्रेला आपण cutting करून घेऊ. अप्पर पार्टचं मार्किंग करण्यासाठी आपल्याकडे पेपर cutting तयार आहे, तर ते जशाला तसे ठेवून आपल्याला कट करायचं आहे. आणि या ड्रेसचा सविस्तर व्हिडिओ मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि मैत्रिणींसोबत शेअर करायचा आहे. Thank you.